नमस्कार शेतकरी बांधवांनो, Krishi Saathi चॅनलवर आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. एक गोष्ट विचारू का? तुम्हाला माहिती आहे की आपण जेवढी मेहनत करतो, जेवढा पैसा लावतो, जेवढा वेळ देतो, त्यातला जवळपास अर्धा हिस्सा नकळतपणे वाया जातोय? हो, खरंय, धक्का बसला ना? पण काळजी करू नका. आज आपण एका अशा जबरदस्त तंत्रज्ञानाबद्दल बोलणार आहोत जे हे सगळं नुकसान थांबवून आपल्या उत्पन्नात अक्षरशः दुप्पट वाढ करू शकतं. चला तर मग शेतीतल्या या लपलेल्या शत्रूंना आणि त्यांच्यावरच्या या ब्रह्मास्त्राला ओळखायला सुरुवात करूया.
हो, तुम्ही बरोबर ऐकलात, 40%. हे ऐकायला खूप विचित्र वाटेल, पण हे एक कटू सत्य आहे. आपल्या देशातला एक सामान्य शेतकरी कळत नकळतपणे आपली मेहनत, आपला पैसा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला वेळ यातला तब्बल 40% हिस्सा वाया घालवतो. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर आपण लावलेल्या प्रत्येक 100 रुपयांपैकी 40 रुपये थेट पाण्यात जातात. विचार करा, हे किती मोठं नुकसान आहे. आता एक क्षण विचार करा, काय होईल जर हे जे 40% नुकसान होतंय ते आपण थांबवलं आणि उलट त्याला दुप्पट नफ्यात बदललं तर? म्हणजे खत आणि पाण्याचा खर्च अर्ध्यावर आणायचा आणि उत्पन्न मात्र दुप्पट करायचं. शक्य आहे का? हो, नक्कीच शक्य आहे. आज आपण ज्या तंत्रज्ञानाबद्दल बोलणार आहोत ना, त्याला उगाच आधुनिक शेतीचं ब्रह्मास्त्र नाही म्हणत, आणि ते का हे आपल्याला आज अगदी व्यवस्थित कळणार आहे.
ठीक आहे, तर आज आपण काय काय बघणार आहोत? सगळ्यात आधी शेतीतलं हे लपलेलं नुकसान नेमकं काय आहे ते ओळखू. मग मल्चिंग नावाचं निसर्गाचं गुप्त शस्त्र काय आहे ते समजून घेऊ. त्यानंतर त्यामागचं विज्ञान काय आहे, मल्चिंग फिल्म कशी निवडायची आणि वापरायची, आणि सगळ्यात शेवटी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नफा, खर्च आणि आपलं भविष्य यावर सविस्तर बोलूया.
तर चला सुरुवात करूया आपल्या पहिल्या मुद्द्यापासून, शेतीतले मोठे छुपे नुकसान. हे असे अदृश्य शत्रू आहेत जे रोज आपल्या खिशातून आणि आपल्या शेतातून पैसा आणि मेहनत चोरत आहेत आणि आपल्याला त्याचा थांग पत्ताही लागत नाहीये. यातले जे दोन मुख्य शत्रू आहेत ना, जे आपल्या नफ्याला पोखरून काढत आहेत, त्यांच्यावर आपण आता लक्ष केंद्रित करणार आहोत. आपला पहिला आणि सगळ्यात मोठा शत्रू आहे बाष्पीभवन. आता बघा, आपण जेव्हा मोकळ्या शेतात पिकाला पाणी देतो तेव्हा होतं काय की कडक सूर्यप्रकाशामुळे जमिनीतला जो ओलावा असतो तो वाफ बनून सरळ उडून जातो. अनेक वैज्ञानिक अभ्यासांनुसार असं सिद्ध झालंय की आपण जेवढं पाणी देतो त्यातलं 60 ते 70% पाणी फक्त आणि फक्त बाष्पीभवनामुळे वाया जातं. म्हणजे विचार करा, आपण दिलेलं अर्ध्यातून जास्त पाणी पिकाच्या मुळांपर्यंत पोहोचतच नाही.
आणि आपला दुसरा शत्रू आहे तण. हे तर आपल्या शेतातले चोरच आहेत. आपण इतक्या मेहनतीने हजारो रुपये खर्च करून आपल्या पिकांसाठी जी महागडी खतं आणतो, त्यातला मोठा वाटा ही फुकटची तणं खाऊन टाकतात. म्हणजे एक प्रकारे आपण आपल्याच पैशाने आपल्याच शत्रूला मोठं करत असतो. आणि इतकंच नाही, हे तण काढण्यासाठी जो मजुरीचा खर्च येतो तो तर वेगळाच, म्हणजे दुहेरी फटका.
तर मग या दोन्ही शत्रूंवर उपाय काय? गंमत म्हणजे यावरचा उपाय आपण कुठल्या लॅबमध्ये किंवा कंपनीत शोधलेला नाहीये, तो आपल्याला थेट निसर्गानेच दिला आहे. निसर्ग आपल्याला जे हजारो वर्षांपासून शिकवतोय तेच आज आपण आपल्या शेतीत वापरणार आहोत.
चला तर मग निसर्गाच्या या गुप्त शस्त्राबद्दल, मल्चिंगबद्दल जाणून घेऊया.
कधी जंगलात गेला तर बघा, तिथली जमीन कधीच उघडी नसते. ती नेहमी सुक्या पानांनी, फांद्यांनी, पाचोळ्याने झाकलेली असते. निसर्गाचा हाच नियम आहे. मल्चिंग म्हणजे दुसरं तिसरं काहीही नसून निसर्गाच्या याच नियमाचा आपण शेतात केलेला वापर आहे. म्हणजे आपल्या पिकाच्या मुळांजवळची जमीन कशाने तरी झाकून टाकायची, जेणेकरून तिचं संरक्षण होईल. सोपं आहे ना?
आता मल्चिंगचे दोन प्रकार आहेत. एक म्हणजे सेंद्रिय मल्चिंग, जी आपली पारंपरिक पद्धत आहे. आपले पूर्वज पिकाच्या मुळांशी पेंढा किंवा सुकं गवत टाकायचे. हे लहान शेतीसाठी ठीक आहे, पण आजच्या व्यावसायिक शेतीत जिथे आपल्याला कमीत कमी वेळेत जास्त आणि एकदम दर्जेदार उत्पादन घ्यायचं आहे, तिथे आपण वापरतो प्लास्टिक मल्चिंग. यात एका विशेष प्रकारच्या प्लास्टिक फिल्मचा वापर केला जातो.
तर मग ही साधी दिसणारी प्लास्टिकची शीट असं नेमकं काय करते की तिला ब्रह्मास्त्र म्हटलं जातं? यामागे कोणतीही जादू नाहीये, तर एक सोपं पण अत्यंत प्रभावी विज्ञान आहे. आपण आता मल्चिंगचे चार मुख्य वैज्ञानिक फायदे पाहणार आहोत, जे या साध्या तंत्रज्ञानाला इतकं शक्तिशाली बनवतात. पहिला आणि सगळ्यात मोठा फायदा, पाण्याची बचत. जमिनीतून जी पाण्याची वाफ वर यायला बघते, ती या प्लास्टिक फिल्मला धडकते आणि तिचे पुन्हा थेंब बनतात. आणि हे थेंब कुठे जातात? तर बरोबर पुन्हा पिकाच्या मुळांशी. हे अगदी असं आहे जसं काही आपण जमिनीच्या ओलाव्याला एक कुलूपच लावला आहे. यामुळे पाण्याची जी बचत होते ती अविश्वसनीय आहे.
दुसरा फायदा म्हणजे तणांपासून सुटका. आपल्याला माहिती आहे, कोणत्याही झाडाला वाढायला सूर्यप्रकाश लागतो. ही मल्चिंग फिल्म सूर्यप्रकाश जमिनीपर्यंत पोहोचूच देत नाही, म्हणजे पूर्ण ब्लॅकआउट. त्यामुळे तणाचं बी उगवतच नाही आणि समजा एखादं उगवलं तरी ते अंधार आणि उष्णतेमुळे तिथेच मरून जातं. आणि गंमत म्हणजे ते तिथेच कुजून आपल्या मुख्य पिकासाठी खत बनतं. म्हणजे बघा, तण काढण्याचा खर्च शून्य आणि वर खताचा फायदा.
तिसरा फायदा आहे तापमान नियंत्रण. ही प्लास्टिक फिल्म एका थर्मोस्टॅटसारखं काम करते. म्हणजे हिवाळ्यात जेव्हा कडाक्याची थंडी असते तेव्हा ती जमिनीला उबदार ठेवते आणि उन्हाळ्यात जेव्हा जमीन भाजून निघते तेव्हा ती जमिनीला थंड ठेवते. यामुळे होतं काय की पिकांच्या पांढऱ्या मुळांना वाढीसाठी एक आदर्श वातावरण मिळतं आणि त्यांची वाढ नेहमीपेक्षा 3 ते 4 पट वेगाने होते. आणि चौथा फायदा तर थेट आपल्या खिशात दिसतो, तो म्हणजे मालाची गुणवत्ता. मल्चिंगमुळे आपली फळं, मग ती टोमॅटो असोत, मिरची असोत किंवा स्ट्रॉबेरी, ती जमिनीला लागत नाहीत. त्यामुळे ती सडत नाहीत, खराब होत नाहीत, त्यांना माती किंवा डाग लागत नाहीत. आपला माल एकदम स्वच्छ, चकचकीत आणि एकसारख्या आकाराचा येतो. आणि अशा मालाला बाजारात इतरांपेक्षा 100% जास्त भाव मिळतो. बरं, आता मल्चिंगचे फायदे तर आपल्याला चांगलेच समजले, पण हे फायदे मिळवण्यासाठी फिल्मची योग्य निवड करणं आणि ती योग्य पद्धतीनं लावणं खूप महत्त्वाचं आहे. कारण यात जर काही चूक झाली तर फायद्याऐवजी नुकसानच जास्त होऊ शकतं. चला तर यातल्या काही तांत्रिक गोष्टी अगदी सोप्या भाषेत समजून घेऊया.
बाजारात आपल्याला मुख्यत्वे तीन प्रकारची मल्चिंग फिल्म मिळते. यातली सगळ्यात जास्त वापरली जाणारी आहे सिल्व्हर ब्लॅक. यातला चांदेरी रंग वरच्या बाजूला ठेवायचा. तो सूर्यप्रकाश परावर्तित करतो आणि त्यामुळे मावा, तुडतुड्यांसारख्या रसशोषक किडी आपल्या पिकापासून दूर राहतात. दुसरी आहे ब्लॅक ब्लॅक, जी थंड हवामानात जमीन गरम ठेवण्यासाठी वापरतात. आणि तिसरी आहे पारदर्शक. पण लक्षात ठेवा, या फिल्मचा वापर सामान्य शेतीत कधीही करू नका, कारण याच्या खालून तण प्रचंड वाढतं. आता फिल्मची जाडी म्हणजे मायक्रॉन निवडणंही खूप महत्त्वाचं आहे. हे पूर्णपणे आपल्या पिकाचा कालावधी किती आहे यावर अवलंबून असतं. जर आपलं पीक 3-4 महिन्यांचं असेल, जसं की काकडी किंवा टरबूज, तर 20 ते 25 मायक्रॉनची फिल्म पुरेशी आहे. जर पीक 6-8 महिन्यांचं असेल, जसं की टोमॅटो किंवा मिरची, तर 25 ते 30 मायक्रॉन वापरा. आणि जर पपई, केळीसारखी फळबाग लावत असाल, तर 50 मायक्रॉन किंवा त्यापेक्षा जास्त जाडीचीच फिल्म वापरावी. मल्चिंग बसवताना एक गोष्ट पक्की लक्षात ठेवा, सगळ्यात महत्त्वाची आहे. ती म्हणजे एकदा का तुम्ही मल्चिंग पेपर अंथरला की त्यानंतर आपण जमिनीत कोणतंही घनखत म्हणजे शेणखत किंवा DAP सारखं खत टाकू शकत नाही. म्हणून लागवडीच्या वेळचा पहिला हप्ता, ज्याला आपण बेसल डोस म्हणतो, तो मल्चिंग टाकण्याच्या आधीच जमिनीत व्यवस्थित मिसळून घ्यायचा, हे विसरू नका.
चला, आता येऊया सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्यावर, पैसा. कारण काहीही झालं तरी शेती हा एक व्यवसाय आहे आणि कुठल्याही व्यवसायात नफा तोट्याचा हिशोब करणं गरजेचं असतं. बघूया मल्चिंगचा हिशोब आपल्याला काय सांगतो.
एका एकराचा विचार केला तर मल्चिंग आणि ठिबकसाठी सुरुवातीला साधारणपणे 15 ते 20 हजार रुपयांचा अतिरिक्त खर्च येतो. आता हा आकडा ऐकून वाटेल की खर्च वाढतोय, पण थांबा. याच्या बदल्यात खुरपणीवर होणारा आपला खर्च पूर्णपणे वाचतो, जो जवळपास तेवढाच असतो. आणि वर खतं आणि कीटकनाशकांवरही साधारण 30% बचत होते, म्हणजे केलेला खर्च तिथेच वसूल होतो.
पण मग खरा नफा कुठे आहे? तर तो आहे उत्पादनात होणाऱ्या वाढीत. खर्च बचत तर झाली, पण वैज्ञानिक आकडेवारी आणि लाखो शेतकऱ्यांचे अनुभव हेच सांगतात की मल्चिंगचा वापर केल्यामुळे उत्पादनात थेट 25 ते 40 टक्क्यांनी वाढ होते. हा आहे आपला निव्वळ नफा, जो थेट आपल्या खिशात येतो.
जाता जाता एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट, आपली पर्यावरणाबद्दलची जबाबदारी. पीक संपल्यानंतर ही प्लास्टिक फिल्म शेतातून पूर्णपणे बाहेर काढणं आणि तिची योग्य विल्हेवाट लावणं खूप गरजेचं आहे. तिला कधीही चुकूनही रोटावेटरने जमिनीत गाडू नका किंवा जाळू नका. यामुळे आपल्या जमिनीचं, आपल्या काळ्या आईचं कायमचं नुकसान होतं. हे आपल्याला टाळायचं आहे.
तर मग आपण आपल्या शेतीकडे एक आधुनिक व्यवसाय म्हणून बघायला तयार आहोत का? बघा, आता शेती फक्त पोट भरण्याचं साधन राहिलेली नाही, तो एक व्यवसाय झाला आहे. मल्चिंगसारखं तंत्रज्ञान सुरुवातीला थोडं खर्चिक वाटेल, पण ही गुंतवणूक आहे आपल्या भविष्यासाठी. माझं म्हणणं आहे, तुम्ही सुरुवातीला फक्त आपल्या शेताच्या एका लहानशा कुकड्यावर याचा प्रयोग करून बघा. फरक स्वतःच्या डोळ्यांनी अनुभवा. मला खात्री आहे, पुढच्या हंगामात तुम्ही संपूर्ण शेतात मल्चिंगच लावाल. ही माहिती आपल्या जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा आणि हो, अशाच शास्त्रीय आणि सोप्या माहितीसाठी आपल्या Krishi Saathi चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.